लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
प्राणघातक हल्ल्यात तब्बल 1.5 वर्षांपासून गुंगारा देणाऱ्या सराईतास देवळाली कॅम्प भागातून बेड्या ठोकण्यात आलेल्या आहे. संशयिताने त्याच्या इतर साथीदारांच्या मदतीने वास्को चौकात धारदार शस्त्रानं दोघांवर हल्ला केलेला होता. मात्र त्या घटनेपासून तो पसार झालेला होता. शहर गुन्हे शाखेच्या गुंडाविरोधी पथकानं त्याला ताब्यात घेत नाशिक रोड पोलिसांच्या स्वाधीन केलेले आहे. सुशील उर्फ गोरख रामभुल बेद असं अटक करण्यात आलेल्या संशयिताचे नाव आहे. तो देवळाली कॅम्प परिसरातील भारत गॅस गोडाऊन समोर ॲव्हेन्यू पार्कमध्ये राहतो. तो 37 वर्षांचा आहे. पथकाचे अंमलदार प्रवीण चव्हाण आणि गणेश भागवत यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आलेली आहे. नाशिक रोड रेल्वे स्थानक परिसरातील संजय जाधव नामक रिक्षाचालक पोलीस वाहन अथवा कर्मचाऱ्यांना बघता संशयास्पद हालचाली करत असल्याची माहिती गुंडाविरोधी पथकाला मिळाली. त्यानुसार 2 दिवस रेल्वे स्टेशन आणि उपनगर परिसरात सापळा लावण्यात आला. मात्र संशयित पोलिसांच्या हाती लागला नव्हता. अखेर गुरुवारी तो देवळाली कॅम्प भागात असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी धाव घेत त्याच्या मुसक्या आवळलेल्या आहेत. त्याने प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिली. पथकातील कर्मचाऱ्यांनी त्याला पोलिसी खाक्या दाखवताच त्याने खरे नाव सांगितले.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या आदेशानुसार गुंडाविरोधी पथक हे नियमितपणे railway station, college, bus stand व पोलीस ठाणे हद्दीत गस्त करत असते. त्यानुसार दिनांक 11/6/2024 रोजी नाशिक रोड रेल्वे स्टेशन येथे गुंडाविरोधी पथकाचे अंमलदार गस्त करत असताना त्यांना माहिती मिळाली की संजय जाधव नामक रिक्षाचालक हा पोलिसांची गाडी पाहताच किंवा पोलीस दिसताच हा संशयितरित्या निघून जातो. त्यानुसार आम्ही पोलीस अंमलदार प्रवीण चव्हाण व गणेश भागवत यांना आदेश दिला की तुम्ही संजय जाधव या इसमाचा शोध घ्या आणि त्याच्या हालचालीवर लक्ष ठेवा. आज रोजी तो संजय जाधव इसम हा देवळाली कॅम्प परिसरात राहत असल्याची माहिती मिळाल्याने आम्ही तात्काळ सदरची माहिती DCP crime Shri Prashant Bachhav sir व ACP crime Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली संजय जाधव या इसमास देवळाली कॅम्प परिसरातून ताब्यात घेतले. त्यास कार्यालयामध्ये आणून विचारपूस करता त्याचे नाव सुशील उर्फ गोरख रामभुल बेद, वय 37 वर्ष असे समजून आले. सदरचा इसम हा नाव लपवून का फिरत होता, का वावरत होता, त्याचे ओरिजिनल नाव सुशील गोरख रामभुल बेद असताना तो संजय जाधव नावाने का फिरत होता याचा शोध घेतला असता आम्हाला नाशिक रोड पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 25/2023 भादवी 307, 504, 506, 34 मधील सुशील गोरख रामभूल बेद हा फरार असल्याचे समजून आल्याने आम्ही त्याच्याकडे विचारपूस करून त्यास अटक केली व नाशिक रोड पोलीस ठाण्यात ताब्यात दिली. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकाला जो टास्क दिलेला आहे, रेल्वे स्टेशन, बस स्टँड व कॉलेज व परिसरात गस्त करण्याबाबत यामध्ये आम्हाला हा 1.5 वर्षापासून फरार असलेला आरोपी मिळून आला आहे.
दरम्यान पोलीस रेकॉर्डवरील माहितीत त्याने 19 जानेवारी 2023 रोजी नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीतील वास्को चौकात संशयित शंकर चावरिया आणि शुभम चावरिया या साथीदारांसमवेत सोनसिंग शिकलकर आणि अनमोल सिंग शिकलकर यांच्यावर धारदार शस्त्रानं प्राणघातक हल्ला केल्याची माहिती समोर आलेली आहे. गेल्या 1.5 वर्षापासून तो या गुन्ह्यात फरार होता. पथकानं अटक करून त्यास नाशिक रोड पोलिसांच्या स्वाधीन केलेले आहे. ही कारवाई सहाय्यक निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली अंमलदार मलंग गुंजा, DK Pawar, Vijay Suryavanshi, Rajesh Savkar, Sunil Adke यांच्या पथकानं केलेली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.